shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षको नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या कैलासवासी बाळासाहेब देशपांडे दवाखाना व सुतिकागृह येथे प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा फुले जनआरोग्य योजना राबवण्यासाठी राज्य शासनाने मान्यता दिली आहे. त्यामुळे बाळासाहेब देशपांडे दवाखाना येथे लवकरच स्त्रीरोग व बालरोग विभाग सुरू करून त्या अनुषंगाने विविध उपचार, शस्त्रक्रिया, तपासण्या उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिली आहे. एक वाचलेले पुस्तक आपल्याला जगण्याचे महत्त्व सांगते, त्यामुळे युवकांनी आपल्या दैनंदिन अभ्यासक्रमाच्या पुस्तकांबरोबर अवांतर पुस्तकाच्या वाचनाचा समावेश केला पाहिजे, असे प्रतिपादन मराठा विद्या प्रसारक मंडळाचे सहसचिव जयंत वाघ यांनी केले. ते जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय व श्रीराम पुष्प सार्वजनिक वाचनालय अहिल्यानगर यांच्यामार्फत आयोजित वाचन संकल्प महाराष्ट्राचा या उपक्रमाअंतर्गत फिरते ग्रंथ प्रदर्शनाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. जयंत वाघ यांच्या हस्ते फीत कापून व हिरवा झेंडा दाखवून या प्रदर्शनास प्रारंभ करण्यात आला. अनेकांचे संसार उद्ध्वस्त होण्यास कारणीभूत ठरत असलेल्या शहराच्या कोतवाली हद्दीतील अवैध धंदे बंद करता का, महिलांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आणता, या आर्त हाकेने प्रश्न उपस्थित करून शहरातील अवैध धंदे बंद करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने करण्यात आली आहे. तर अवैध धंद्यांना अभय देणारे कोतवालीच्या पोलीस निरीक्षकांची बदली करावी व कोतवाली हद्दीतील अवैध धंदे बंद न झाल्यास पोलीस महानिरीक्षकांसमोर ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. अवैध धंद्यावाल्यांशी आर्थिक हितसंबंध जोपासले जात असल्याने त्या धंद्यावर कारवाई होत नसल्याचा आरोप महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा ज्योती पवार यांनी केला आहे. तर कोतवाली हद्दीतील अवैध धंदे बंद न झाल्यास पोलीस महानिरीक्षकांसमोर ठिय्या आंदोलन करण्याचं म्हटलं आहे. अहिल्यानगर येथून जयपूर येथे पाठवलेला सहा लाख चोवीस हजार रुपये किमतीचा बारा टन कांदा परस्पर दुसऱ्या ट्रान्सपोर्टरला विकून फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी सुरेंद्र भीमसिंग पुनिया यांच्या विरोधात एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवीन अगलीलाल चौधरी यांनी फिर्याद दिली आहे. सदरची घटना पंधरा ऑक्टोबर ते बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस दरम्यान घडला असून गुन्हा सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आलाय. चौधरी हे अहिल्यानगर एम I D सीतील दिल्ली हरियाणा रोड लाईन ट्रान्सपोर्ट येथे मॅनेजर आहेत.
भिंगार कॅन्टोन्मेंट बोर्डाचे नागरी क्षेत्र अहिल्यानगर महापालिका हद्दीत समाविष्ट करण्यास महापालिका प्रशासनाने असमर्थता दर्शवली आहे. भिंगार परिसर भौगोलिकदृष्ट्या नागर देवळीशी संलग्न आहे. अहिल्यानगर शहराची भिंगारची भौगोलिक संलग्नता नाही, त्यामुळे भिंगार महापालिका हद्दीत समाविष्ट करणे योग्य नाही असा निर्णय महापालिकेने घेतला आहे. मंगळवारी आयुक्त डांगे यांनी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी मोरे यांच्याशी सविस्तर चर्चा केली. त्यानंतर भिंगार शहर अहिल्यानगर महापालिकेत समाविष्ट करणे योग्य असणार नाही असा निर्णय आयुक्त यांनी घेतला. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.